जीवघेणा हल्ला करणाऱ्या मुजोर वाळू माफियांवर कडक कारवाई करावी, पत्रकार संघटनेच्या वतीनं उपविभागीय कार्यालयात दिलं निवेदन. निलंगा तालुक्यातील शिरूर वा येथील मागील अनेक वर्षापासून अवैध वाळू उपसा होत आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीनं कलम एकशे चव्वेचाळीस या ठिकाणी अनेक वेळा लावण्यात आलं. ही स्थानिक अवैध वाळू उपसा व गौण खनिज उपसा करत असलेली माहिती स्थानिक पत्रकार सलीम पठाण यांनी प्रशासनासमोर बातमीद्वारे मांडली. या बातमीचा राग मनात धरून शिरोळ या बातमीचा राग मनात धरून शिरूर वा येथील वाळू माफिया गणेश जाधव यांनी पत्रकार सलीम पठाण यांना दोन तीन वेळेस दम दिला. त्यावेळेस दुर्लक्ष करण्यात आलं व काल रविवारी सायंकाळी सात वाजता यांना शिवीगाळ करत तू गावची बातमी छापायची नाहीस, जर छापलास तर फाडून टाकीन अशी धमकी देऊन अंगावर ट्रॅक्टर घातला. मात्र सुदैवाने सलीम पठाण यांनी बाजूला उडी घेतल्याने पुढील अपघाताची घटना टळली. निलंगा तालुक्यात असे मुजोर वाळू माफिया व गावगुंड नेहमीच पत्रकारांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात, मात्र पोलीस प्रशासन यांना पाठीशी घालत असतं. या घटनेच्या निषेधार्थ निलंगा पत्रकार संघटनेच्या वतीनं आज निलंगा उपविभागीय कार्यालय येथे पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संबंधित वाळू माफियांवर कडक कार्यवाही करून अटक करावी व पत्रकारांना संरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली. तसेच शिरूर पोलीस निरीक्षक विठ्ठल दराडे यांना एन सी न घेता गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. यावेळी पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ सगरे, अध्यक्ष रामभाऊ काळगे, सचिव झटिंग म्हेत्रे, ज्येष्ठ पत्रकार मोहन क्षीरसागर, परमेश्वर शिंदे, प्रमोद कदम, मोईस सितारी, माधव पिटले, अस्लम झारेकर, साजिद पटेल, राजकुमार सोनी, रमेश लांबोटे, जावेद मुजावर, शिवाजी पारेकर, राजकुमार काळे, चंद्रकांत पाटील, विशाल हलकीकर, कुशाबा कांबळे यांनी उपस्थित राहून S D M Shri Sharad Zadke यांना घटनेचा क्रम गांभीर्य सांगून प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी केली, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला. तसेच यावेळी छावा संघटनेच्या व संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या घटनेचा निषेध करून पत्रकार संघटनेला पाठिंबा दिला असून न्याय मिळेपर्यंत छावा संघटना गप्प बसणार नाही असे निलंगा तालुकाध्यक्ष तुळशीदास साळुंके व संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष प्रमोद कदम यांनी सांगितले.